रिधोरा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. रायगाव तालुक्यातील रिधोरा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा पार पडली. या स्पर्धेचे उद्घाटन सरपंच उमेश गौरकार रिधोरा यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये जिल्हास्तरावरून आलेल्या स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविला. तसेच एकोणीस फेब्रुवारी रोजी वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. वक्तृत्व स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी भाग नोंदविला व आपापले विचार मांडले. त्यानंतर रांगोळी स्पर्धेला सुरुवात झाली. यावेळी महिलांनी आपापल्या अंगणात रांगोळ्या काढल्या होत्या. या कार्यक्रमाचे उद्घाटक ठाणेदार सुखदेव बोरखडे, पोलीस स्टेशन वडकी, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच उमेश गोवळकार रिधोरा, प्रमुख उपस्थिती माजी सभापती प्रवीण कोकाटे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका प्राजक्ता कोकाटे, उपसरपंच टिनुताई ठेंगणे, ग्रामसेवक पी एस खडसे, पोलीस पाटील ढगेश्वर मांदाडे, तंटामुक्ती अध्यक्ष भानुदासजी आडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुभाष वाटगुरे, अनिल शेंडे, विष्णू महाजन, शरद सातगरे, T Z Matankar sir, Sukhdeve sir उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून सायंकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात शिवाजी महाराजांची पालखी काढण्यात आली. यामध्ये लाठीकाठी, लेझिम नृत्य तसेच बाल शिवबा आणि छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेतील कलाकारांनी जणू इतिहासच जिवंत केला. ही शोभायात्रा संपूर्ण गावातून मार्गक्रमण करीत निघाली. नंतर रिधोरा गावचे सरपंच उमेश गौळकार यांच्या संकल्पनेतून गावातील माजी सरपंच यांचा सत्कार माजी सभापती प्रवीणभाऊ कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यामध्ये माजी सरपंच विजयराव कांडुरवार, मायाताई पंडिले, कांचनताई लेनगुरे, छबुताई महाजन, भास्करराव तोडाशे या सर्व माजी सरपंचांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंग सांगून आजच्या परिस्थितीत जाणीव करून दिली. तसेच माजी सभापती प्रवीण कोकाटे यांनी आपल्या मनातील शिवरायाबद्दल जे विचार व त्यांची शिकवण सांगितली व शेवटी सरपंच उमेश गोवळकार यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून इतिहासाची माहिती व शिवरायांच्या इतिहासातील प्रसंग आणि आपल्या विविध कल्पना व समोरील वाटचाल याची माहिती देऊन सर्व गावातील मंडळींना जाणीव निर्माण करून दिली. नंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामध्ये नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा या सर्व स्पर्धकाला पारितोषिक व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
रिधोरा गावामध्ये कोणताही उत्सव म्हटले की गावातील नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो व प्रत्येक सण अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. या स्पर्धेला पर्यवेक्षक म्हणून लाभलेले मातनकर गुरुजी यांनी आपला मोलाचा वेळ देऊन स्पर्धेचे परीक्षण केले व स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पाडण्यामध्ये मदत केली. तसेच मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर पंडेले यांनी तर आभार प्रदर्शन सागर निरगुडवार यांनी केले. त्यानंतर सर्व गावातील मंडळींनी महाप्रसादाचा लाभ घेतला व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत कार्यालय रिधोरा व समस्त रिधोरा ग्रामवासियांनी अथक परिश्रम घेतले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.